नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पुणे महानगरपालिकेची दोन हजार पंचवीसमध्ये जे आहे तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये एकूण जे आहे तर पदे रिक्त पदांसंदर्भातलं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर लिपिक पदांसाठीची जे आहेत एकूण रिक्त पदे जे आहेत म्हणजे लिपिक टंकलेखक या पदासाठीची दोनशे अठ्ठ्याऐंशी पदे जे आहेत लिपिक या पदासाठीचे रिक्त पदे जे आहेत ते आहेत पुणे महानगरपालिकेमधले. मग त्याच्यामध्ये विविध पदे आहेत, त्याच्यामध्ये कुठले कुठले पदे आहेत तर कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर आहेत, त्यानंतर कनिष्ठ अभियंता हार्डवेअरचा आहे, कनिष्ठ अभियंता नेटवर्क आहे, संगणक प्रोग्रामर आहे, संगणक ऑपरेटर आहे, लघुटंकलेखक म्हणजे निम्न श्रेणी आहे, लघुटंकलेखक आहेत, त्यानंतर लिपिक टंकलेखक आहेत, त्यानंतर लिपिक टंकलेखक आहे, मीटर रिसिवर आहेत, त्यानंतर उप अधीक्षक आहेत, संगणक चालक आहेत आणि ऑपरेटर आहे, शिपाई आहे आणि शिपाई चालक आहे वाटते. तर अशा पदांसाठीची जी आहेत पुणे महानगरपालिकेमध्ये सध्या रिक्त पदे जे आहेत त्यांच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. या संदर्भातली जाहिरात जी आहे तर ती येऊ शकते लवकरच पुणे महानगरपालिकेमधले भरती संदर्भातली. जर त्या संदर्भातलं काही अपडेट आलं तर मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. परंतु सध्या जे आहे तर पुणे महानगरपालिकेमध्ये हुडा कोटा जो आहे तो तो शिल्लक आहे जागांचा. तर ह्या ज्या भरती प्रक्रिया आहेत त्या एम पी एस सीमार्फत घेतल्या जाणार आहेत, याची सर्वांनी नोंद घ्या. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची किंवा सरळ सेवा भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा अपडेट होता पुणे महानगरपालिकेसंदर्भातला. तर इतर महानगरपालिकेसंदर्भातली पण काही अपडेट आल्याच्यानंतर मी त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. परंतु सध्या जे आहे तर पुणे महानगरपालिकेमधले जे रिक्त पदे आहेत त्या संदर्भातलं हे अपडेट आहे. Thanks for the watching.